नमस्कार मंडळी, मी धैर्यशील पवार, योगा सर्टिफिकेशन बोर्ड व आयुष मंत्रालय भारत सरकार प्रमाणित योगा वेलनेस इन्स्ट्रक्टर आहे. तर आजचा जो आपला विषय हा खूप महत्त्वाचा, महत्त्वपूर्ण आहे आणि सगळ्यात जास्त भेडसावणारा आणि न बोलला जाणारा विषय आहे. तर हा विषय घेऊन आपण आजचा व्हिडिओ त्याच्यामध्ये काही त्याचे आसनं शिकणार आहोत. तर जो आजचा जो आपला महत्त्वाचा जो विषय आहे तो म्हणजे पुरुषांमध्ये येणारा सेक्स स्टॅमिनाचा प्रॉब्लेम, कामजीवन, लैंगिक ऊर्जा कमी होणे, त्याचबरोबर शीघ्रपतन, नवदाम्पत्यांमध्ये फर्टिलाय फर्टिलिटीच्या समस्या, अशा अनेक लैंगिक समस्या आज भेडसावत आहेत. पण याच्यावरती कुणी जास्त बोलत नाही. औषधं घेतात आणि या औषधांचे साईड इफेक्ट्स दीर्घकाळापर्यंत राहतात. तर त्याच्यावरती नैसर्गिक पद्धतीनं योगासनं, काही व्यायाम प्रकार करून तुम्ही त्याच्यावरती चांगल्या प्रकारे त्याच्यावरती मात करू शकता. आणि ही जर तुम्ही योगासनं केली, ही व्यायाम प्रकार जर तुम्ही केले तर तुमची नैसर्गिक ऊर्जा आपोआपच वाढते आणि त्याचबरोबर तुमचं मन, शरीर, हार्मोन्स हे सगळे संतुलित होतात आणि त्यामुळं तुमचं जे आत्मविश्वास वाढतो, लैंगिक जीवन तुमचं समाधानी राहायला सुरुवात होते. मग त्यासाठी काही ही जी योगासनं आहेत ही तुमच्या पेल्विक रिजनवरती, फर्टिलिटी सिस्टीम, पेल्विक रिजन, जो तुमचा जो एक्सक्रिटरी सिस्टीममध्ये जे जे पार्ट येतात त्याच्यावरती हे सगळे व्यायाम प्रकार काम करतात. त्याच्यामुळे तुमचा ताणतणाव तर जातोच, नैराश्यही जातं आणि त्याचबरोबर तुमचा आत्मविश्वासही वाढतो. याला कारण आता दोष तुमचाही नाहीये, कारण सध्याची जीवनशैली तशी झालेली आहे. का आता बऱ्याच जणांना नाईट शिफ्ट्स असतात, कराव्या लागतात. त्याचबरोबर बाहेर गेल्यावरती नाईट शिफ्टला जंक फूड खाणं होतं किंवा इतर काही बाहेरची कामं असतात. काही I T सॉफ्टवेअरमधले आहेत लोक, त्यांचं पण रात्र रात्र नाईट शिफ्ट असतात, जंक फूड खाणं होतं, बाहेरचं खाणं होतं, त्याला पर्याय नसतात शहरांमध्ये आणि त्यामुळं मग तुमचे सगळ्या सिस्टीम्स आहेत त्या हळूहळू बिघडायला सुरुवात होते आणि त्याच्यानंतर मग तुमचं एक्सक्रिटरी सिस्टीमवरती, पेल्विक रिजनवरती पण परिणाम होतो. त्याचबरोबर पूर्वीसारखे व्यायाम राहिलेले नाहीत, शरीराची कामं राहिलेली नाहीत, त्यामुळे हे सगळे सध्या हा प्रश्न जास्त उद्भवतोय. मग याच्यावरती उपाय काय करायचा, तर आज आपण काही त्याच्यावरती आसनं पाहणार आहोत, योगासनं पाहणार आहोत आणि दोन प्राणायाम पाहणार आहोत. हे जर तुम्ही रोज केलं तर या समस्येतून दीर्घकाळ बाहेर पडाल आणि त्याचा ॲडिशनल बेनिफिट्स हा होईल की तुमचं ताणतणाव रहित पण राहताल तुम्ही, नैराश्य जाईल, अँझायटी, डिप्रेशन असेल ते, ते पण जाईल. तर सुरुवातीला आपण पहिल्यांदा जे आहे ते मलासन करूया. मलासन साधारणतः एक मिनिट करायचं रोज. सुरुवातीला हळूहळू बसा. आता शक्यतो ज्यांना सवय आहे तर ठीक आहे, ज्यांना सवय नाही आहे त्यांनी पंधरा सेकंद, दहा सेकंद असं बसत बसत हळूहळू एक मिनिटापर्यंत रोज बसायचं. तर आपण सुरुवात करूया पहिल्यांदा मलासनापासून. आणि काही आसनांचे जे बेनिफिट्स आहेत याच्यावरती तर ते वरती स्क्रोल होत राहतील तुम्हाला. तर पहिलं मलासन दिसायला अगदी सोपं आहे. त्याचं दोन्ही पायांवरती बसायचं, पायांमध्ये दोन्ही टाचेमध्ये दोन ते तीन इंचांचं अंतर ठेवायचं. आता काही जण म्हणतील की बसता येत नाही दोन पायांवरती, मग त्यांनी काय करणार, सुरुवातीला ही जी अशी ब्रिक्स आहे ही ब्रिक्स तुम्ही खाली घ्या, ब्रिकवर बसा प्रॅक्टिस होईपर्यंत, मग थोडं उचलायचं, परत ब्रिकवर बसायचं. असे ब्रिकच असावे असं काय नाही, तुमच्याकडे काय ब्लँकेट असेल काय असेल त्या उंचीचं साधारणतः तुमच्या सीटच्या उंचीचं, बटक्सच्या उंचीचं तेवढं घालायचं आणि बसायचं. असं हे साधारणतः पहिलं जे आहे ते मलासन एक मिनिटं करत जावा. त्यानंतर दुसरं जे आहे ते भद्रासन करूया आपण. भद्रासन म्हणजे बटरफ्लाय पोज. बटरफ्लाय पोजमध्ये तुम्हाला दोन्ही पायांचा नमस्कार करायचा आहे. सगळे अंगठे टाचा जुळवायचे, दोन्ही पायांनाही पुढे दोन्ही हात लावायचे. तुमच्या ज्या टाचा आहेत त्या तुमच्या जननेंद्रियाच्या जास्तीत जास्त जवळ घ्यायचा प्रयत्न करायचा आणि दोन्ही गुडघे जमिनीला टेकवायचा प्रयत्न करायचा. याच्यामुळे पण तुमचं सगळं पेल्विक रिजनमध्ये जे आहे तो रक्तसंचार वाढतो. रक्तसंचार वाढल्यामुळं तिथली सगळे जे जे ग्रंथी आहेत, नसा आहेत, त्या सगळ्या ॲक्टिवेट होतात. ज्यांना शक्य तुम्ही बटरफ्लाय केलं तरी चालेल. त्याला बटरफ्लाय तिथली आसन पण म्हणतात आणि भद्रासन असं दोन्ही नावं आहेत त्याला. आता काही जणांना शक्य होणार नाही तर थोडी ब्रिक घ्या, ब्रिकवर आधार घ्या आणि बसा जरा वेळ. झालं, हे दुसरं आसन झालं भद्रासन. आणि आपण आता तिसरं आसन पाहणार आहोत, प्लँक पोज. प्लँक पोज ही खूप महत्वाची पोज आहे. याच्यामध्ये तुमचं पोटाचा कोर मजबूत होतो, तुमचं डायजेशन सुधारतं, कोर मजबूत होतो, त्याच्यामुळे आपोआपच तुमच्या सगळ्या सिस्टीम्सवरती चांगलं कार्य करतो. पोटावरती झोपायचंय. तर काही जण प्लँक पोज जे आहे तुम्ही असे समोर हात ठेवून अशी पण करू शकता आणि अशी पण करू शकता. याच्यामध्ये काय करायचं की हा पेल्विक रिजन खाली येऊ द्यायचा नाही, तुमची ही पाठ पण खाली येऊ द्यायची नाही. पाठ पण वर उचलायची, पेल्विक रिजन वर उचलायचा आणि नजर अशी समोर खाली ठेवायची, एकदम अशी समोर पण नाही ठेवायची. असं साधारणतः तीन सेकंदापासून तुम्ही एक मिनिटापर्यंत करू शकता. याचे तीन सेट करायचे, असे ठेवले तरी पण चालते. तर हे झालं आपलं तिसरं. पहिलं जे केलं आपण ते मलासन केलं, त्यानंतर भद्रासन केलं बटरफ्लाय पोज, आणि तिसरं प्लँक पोज केली. आता चौथं जे करणार आहे आपण ते पाद उत्तानासन. पाठीवर झोपायचं, दोन्ही पाय उचलून धरायचे, साधारणतः एक पंचेचाळीस डिग्रीमध्ये. तुम्हाला शक्य आहे हळूहळू हळू वाढवत वाढवत एक मिनिटापर्यंत न्यायचं. सुरुवातीला साधारणतः एक दहा पंधरा सेकंदापासून सुरुवात करा, सावकाश पुन्हा खाली आणायची. मग हे सुरुवातीला पंधरा पंधरा सेकंदाचे, वीस सेकंदाचे असे तीन सेटमध्ये करा आणि मग एकदा तुमचा stamina वाढला मग एक मिनिटं रोज केलं तरी चालेल. हे प्लँक एक मिनिटं, हे एक मिनिटं, असं दोन्ही. आता याच्यानंतर पुढचं जे आसन आहे ते सेतुबंधासन, ब्रिज पोज म्हणतात त्याला, ती करणार आहोत आपण. आता सेतुबंधासनाला पाठीवरच झोपायचं, दोन्ही पायांमध्ये तुमच्या खांद्याने एवढं अंतर घ्यायचं साधारणतः. दोन्ही हात हातांनी दोन्ही पायांचे गोठे पकडायचे. ज्यांना गोठे पकडता येत नाहीत त्यांनी असे हात ठेवले तरी चालेल. मी दोन्ही प्रकारे करून दाखवतो. जेवढं शक्य आहे तेवढी कंबर वर उचलायची, छाती आपोआप त्यामुळे वर येते आणि तुमचा हा जो पेल्विक रिजन आहे त्याच्यावरती चांगलं काम होतंय.
त्यांना शक्य नाही त्यांनी दोन्ही हात असे पकडा, असे ठेवले तरी चालतील, गोटे पकडले तरी चालतील किंवा खाली हात ठेवले तरी चालतील जर पोहोचत नसतील तर नुसते. आणि याच्यावरती हे तुम्ही एक मिनिट टिकवू शकता. त्याचबरोबर जर एक मिनिट टिकवायला जमत नसेल, एक मिनिटाचे साधारणतः हे पण तीन सेट करा तुम्ही ह्याचे जास्त, कारण हे जास्त फायदेशीर आहे. जर तीन सेट जमत नसेल तर दहा दहाचे मी जे दाखवतोय आता हे दहाचे तीन सेट करायचे. चार, पाच, सहा, सात, आठ, अशा प्रकारे ही सगळी आसनं झाली आपली. आसनांचं एकदा तुम्हाला रिवाइंड देतो. पहिलं जे आसन झालं आपलं ते मलासन झालं. मलासन झाल्यानंतर आपण भद्रासन केलं. भद्रा भद्रासनानंतर प्लँक पोज केली. प्लँक पोज नंतर आपण अर्ध हलासन केलं किंवा पाद उत्तानासन, आणि त्यानंतर आपण केलं सेतुबंधासन, ब्रिज पोज केली. तर अशा प्रकारे आपण या साधारणतः पाच पोजेस पाहिल्या. ह्या रोज तुम्ही याच्यासाठी खूप कमी वेळ लागतो, एक दहा मिनिटात होऊ शकतं हे सगळं. पण ह्याच्यावरती जर तुम्ही काम केलं व्यवस्थित, आणखीन थोडं वेळ दिला याला, तर याचे फायदे खूप आहेत, खूप चांगले आसनं आहे. तर आता आपण प्राणायाम बघूया. आता हे चला तर आपण योगासनं पाहिली, आता आपण दोन प्राणायाम पाहणार आहोत. महत्त्वाचे प्राणायाम आहेत, याला जे अनुरूप प्रा प्राणायाम आहेत ते आपण करत आहोत. तर पहिला जो आहे तो कपालभाती. आता कपालभातीबद्दल सर्वांनी बऱ्यापैकी ऐकलेलं, ज्यांनी ऐकलं नसेल, माहीत नसेल तर थोडक्यामध्ये काय करतो की जो लोहाराचा भाता कसा चालतो तर तसा त्याप्रमाणे आपलं ह्याचं काम चालतं, कार्य चालतं श्वसन प्रक्रियेचं. तर आपण पहिल्यांदा कपालभाती करून पाहूया. तुमचा हात जो आहे तो पोटावरती ठेवा, याच्यावरती तुम्ही एक्झलेशनवरती जास्त भर द्यायचा, इनहेलेशन आपोआपच ऑटोमॅटिक होत असतं. हे साधारणतः तीन सेट करा सुरुवातीला, ती चाळीस चाळीसचे असे, त्यानंतर मग तुम्ही सलग शंभर पर्यंत पण जाऊ शकताय. एका मिनिटातलं हे मी संख्या सांगतोय तुम्हाला. तर चला सुरुवात करूया.
तर हे झालं कपालभाती. याच्यामध्ये आपण नुसतं एक्झेल करत असतो, इनहेलेशन आपोआप होत असतं. आता पुढचा जो आपला प्राणायाम आहे तो अनुलोम विलोम. तर अनुलोम विलोमचा अर्थ काय? अनुलोम विलोम म्हणजे उलटा आणि विलोम म्हणजे सरळ. तर असा अनुलोम विलोम प्राणायाम आहे. अनुलोम विलोम प्राणायामाची अगदी डिटेलिंगमध्ये व्हिडिओ आपण बनवलेला आहे, त्याची लिंक आपली डिस्क डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही पाहू शकता. पण मी एक थोडक्यात तुम्हाला आता अनुलोम विलोम कसा करायचा ते सांगतो. एक ही आपली जी आहे ही उजवी नाकपुडी, तिला सूर्यनाडी म्हणतात आणि ही डावी जी आहे हिला चंद्रनाडी म्हणतात. आधी दुसऱ्या जर तुमच्या योगाच्या भाषेत म्हणायचं झालं तर ही पिंगला नाडी, ही इडा नाडी. तर आपण साधं आणि सोपं सूर्यनाडी आणि चंद्रनाडी हे गृहीत धरू. सूर्यनाडी ही तुमच्या ऍक्टिव्हली काम करण्यासाठी, ऍक्टिव्ह काम करत असतो त्यावेळेस ऍक्टिव्हेट होत असते आणि जी चंद्रनाडी आहे ही शीतलता प्रदान करते. आपण जेव्हा शांत बसलेलो असतो तेव्हा चंद्रनाडी चाललेली असते. तर चला आपण सुरुवात करूया. पहिल्यांदा नासिग्रा मुद्रा करायची. दोन्ही दोन्ही बोटं ही आतमध्ये घ्यायची, ही दोन बोटं सरळ राहतील आणि हा अंगठा, अंगठा तुमचा जो हात जो आहे तो असा नका ठेवू, असा ठेवला तर तुमच्या हातावरती ताण येतो, जास्त वेळ तुम्ही प्राणायाम करू शकत नाही. तुमचं कोपर जे आहे ते इथे लावायचं छातीच्या जवळ. पहिल्यांदा सुरुवातीला तुम्ही उजवी नाकपुडी बंद करायची, सूर्यनाडी बंद करायची आणि डाव्या नाडीनं चंद्रनाडीनं श्वास इनहेल करायचा. इनहेल एकदम सावकाश एका लयीत झालं पाहिजे आणि एक्झलेशन ही तसंच सावकाश एका लयीत झालं पाहिजे. साधारणतः पहिल्यांदा पाच सेकंदापर्यंत तुम्ही श्वास घेऊ शकता, तुम्ही वाढवूही शकता नंतर हळूहळू, आणि तेवढाच पिरियड किंवा त्याच्यापेक्षा जास्त पिरियड तुम्ही एक्झलेशनला लावला तरी चालेल. तर चला सुरुवातीला डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा. हा पहिला राऊंड आहे, लक्षात ठेवा. डाव्या नाकपुडीने श्वास घेतला, उजवीने सोडायचा, पुन्हा उजवीनच घ्यायचा आणि डावीने सोडायचा. तुमची जी कंबर, पाठ, मान सरळ ठेवायची आणि हे असं असं जोरात आवाज काढणे असं काय करू नका. शांत स्थिरपणे एकदम तुमचा श्वास प्रश्वास चालू द्या. आता तुम्हाला परत एकदा एक राऊंड करून दाखवतो. पहिला श्वास तुमचा चंद्रनाडीने घ्यायचा, डाव्या नाकपुडीने इनहेल करायचं, उजवीने सोडला, पुन्हा उजवीने घेतलाय, आणि डावीने सोडलाय. तर असं एक राऊंड होतो. मग असे तुम्ही पहिले सुरुवातीला तीस चाळीस राऊंड पर्यंत तुम्ही घेऊन जाऊ शकता याला जास्त. मग तुम्ही साधारणतः एक पंधरा वीस मिनिटाचा टाइम लावून तुम्ही करू शकता. तर हे दोन्ही प्राणायाम हे आणि ही जी योगासने ही खूप महत्त्वाची आहेत. तर तुम्हाला जर चांगलं तुमचं sex जीवन, काम जीवन जर चांगलं पाहिजे असेल, लैंगिक जीवन सुधारायचं असेल, लैंगिक ऊर्जा वाढवायची असेल, ताणतणाव, अँझायटी, डिप्रेशन घालवायचं असेल, तुमचं शरीराचं आरोग्य जर चांगलं ठेवायचं असेल तर तुमच्या दिनचर्येत रोज ही योगासनं आणि प्राणायाम आणा आणि मग फरक बघा. अगदी शंभर टक्के रिझल्ट आहे, फक्त त्याला वेळ द्यावा लागतो. तुम्ही म्हणाल की एक दिवसात, दोन दिवसात, आठवड्याचं हे काम नाही, तुम्ही रेग्युलरिटीमध्ये आणा, पण हा कायमचा प्रॉब्लेम जातो. गोळ्या औषधांनी साईड इफेक्ट्स होतात, त्याचे साईड इफेक्ट्स कुठलेही नाहीत. फक्त व्यवस्थित माहितगाराकडनं जर एखादं आसन जमत नसेल तर त्याच्याकडनं ही आसनं शिकून घ्या आणि त्याचे चांगले फायदे तुम्हाला आयुष्यामध्ये आयुष्यभर होतील, लक्षात ठेवा. तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर्स करा, कमेंट्स करा, तसंच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.